नमस्कार शेतकरी बंधूंनो तुमचं सर्वांचे स्वागत आहे आपल्या आजच्या व्हिडिओमध्ये या व्हिडिओमध्ये आज आपण बघणार आहोत महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजारभाव कोणत्या बाजार समितीमध्ये तसेच कोणत्या जिल्ह्यामध्ये आज कापसाला किती भाव मिळतो याची संपूर्ण माहिती आपण या व्हिडिओमध्ये आज बघणार आहोत तर या व्हिडिओ आपण शोधपर्यंत बघा व्हिडिओ सुरू करण्यापूर्वी मित्रांनो तुम्ही जर युट्यूब चॅनलला नवीन आला असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि रोजचे कापसे बाजारभाव बघण्यासाठी शेजारी दिलेल्या बेलायकॉनला प्रेस करून ठेवा तर मग सुरू करूया पहिली बाजार समिती पार शिवनी जात आहे आर मध्यम स्टेपला वखाल चौसष्ट क्विंटलची किमान दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमालदर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्व धरंद्र भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाळासिमिती यावल जाता आहे मध्यम स्टेपला हवा खाली बावन्न क्विंटलची दर भेटला सहा हजार दोनशे ऐंशी रुपये कमाल दर भेटले सात हजार चारशे ऐंशी चाळीस रुपये आणि सर्व धरणंद्र भेट आहे सहा हजार पाचशे सत्तर रुपये त्यानंतरची बाळासिमती पार्श्वनी जाता आहे याच आर मध्यम स्टेपल हा अठ्ठावीस क्विंटलची किमानद्र भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमालदर भेटला आहे सात हजार एकशे पन्नास रुपये आणि सर्वधर अंतर भेटले सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाळासामता पार्श्वनी जाता आहे एच आर मध्यम स्टेपला अवं काली दोनशे वीस क्विंटलची किमान द्र भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमालदर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये आणि सर्वात धरेंद्र भेटला आहे सात हजार एकशे पंचवीस रुपये त्यानंतरची बाळासिमित आहे धामणगाव रेल्वे जात आहे ए एल ए मध्यम स्टेपला वं तीनशे क्विंटलची किमान भेटला आहे सात हजार पाचशे रुपये कमालदर भेटला आहे सात हजार सहाशे पन्नास रुपये आणि सर्व दरेंद्र भेटला आहे सात हजार पाचशे पन्नास रुपये त्यानंतरची बाळासिमिट आहे खामगाव जाता आहे मध्यम स्टेपला ववं सत्तेचाळीस क्विंटलची किमान दर भेटला आहे सात हजार शंभर रुपये कमाल दर भेटला आहे सात हजार चारशे रुपये आणि सर्व दर तर भेटला आहे सात हजार दोनशे पन्नास रुपये तर हे होते आजचे महाराष्ट्रातील विविध बाजार समित्यांचे आजचे कापसे बाजार हा व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा या युट्यूब चॅनलला तुम्ही नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा धन्यवाद